नेहमीचे कांदे पोहे आज आम्हाला नको, काहीतरी वेगळं आणि भन्नाट असं झालं पाहिजे असं घरच्यांचं म्हणणं होतं. मग काय, त्यांच्यासाठी असा भन्नाट इनो सोडा दही असं काहीच न वापरता पौष्टिक असा पदार्थ बनवला जो त्यांना खूप आवडला. तर मग चला, जास्त वेळ न वाया घालविता लगेच आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करू. तर सगळ्यात आधी उठल्यावर आपल्याला एक पूर्वतयारी करायची आहे, ती म्हणजे एक वाटी मुगाची डाळ घ्यायची आहे. ही सालासहित मुगाची डाळ घेतली आहे. काय होतं, सालासहित मुगाच्या डाळीमध्ये भरपूर प्रोटीन असतं. तुमच्याकडे जर ही मुगाची डाळ नसेल तर सरळ तुम्ही अख्खे मूग असतात ना ते वापरू शकता, फक्त तुम्हाला ते रात्रीच भिजवावे लागतील. सालासहित मुगाची डाळ नाहीये, त्याचबरोबर अख्खे मूगही घरात नाहीये तर काहीच काळजी करू नका. जी पिवळी मुगाची डाळ असते ती देखील इथं तुम्ही वापरू शकता. आता ही डाळ आहे ती एका भांड्यात काढली आणि किमान दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. चला तर इथं पाहू शकताय मस्त अशी दोन ते तीन पाण्याने डाळ धुवून घेतली. आता ह्यामध्ये भरपूर सारं पाणी घालायचं. साधारणतः डाळ बुडेल इतकं ह्यामध्ये पाणी घातलं आणि झाकण ठेवायचंय आणि दोन ते तीन तास डाळ भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. तुम्हाला जर सकाळी उठल्यावर डाळ भिजवायचं लक्षात राहिलं नाही तर काय करू शकता, सरळ ही डाळ भिजवताना गरम पाणी घाला. त्यामुळे काय होतं, पंधरा ते वीस मिनिटातच डाळ आपली छान भिजते. दोन तासानंतर डाळ पाहू शकताय मस्त अशी भिजल्या गेली आहे. ज्यावेळेस आपण ही डाळ हाताने तोडून पाहतो तर ती मस्त अशी तुटते. ह्याचाच अर्थ डाळ ही परफेक्ट भिजल्या गेली. आता ह्या डाळीतलं पूर्ण असं पाणी काढायचं. आता इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये ज्या वाटीने आपण मुगाची डाळ मोजली त्याच वाटीने बरोबर एक वाटी पोहे मिक्सरमध्ये घालायचेत आणि छान असे बारीक करून घ्यायचेत. तुम्हाला इथं दिसत असेल पोहे आपले चांगले असे बारीक झाले. ह्यामध्येच आपल्याला जी आपण भिजवून मुगाची डाळ घेतली त्यातलं मी पूर्ण पाणी निथळलं, पाण्याचा अंश राहता कामा नये. जरी तुम्ही इथं अख्खे मूग वापरत असाल तरी प्रोसेस तुम्हाला सेमच करायची. तुम्ही इथं पाहू शकताय सगळी मुगाची डाळ मिक्सरच्या भांड्यात काढली. आता ह्यामध्ये काय करायचंय, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. त्याचसोबत ह्यामध्ये आवडीनुसार चार ते पाच मिरच्या देखील घातल्या आहेत. एक चमचा जिरे देखील ह्यामध्येच आपल्याला घालायचेत. तर सोबतच ह्यामध्ये ज्या वाटीने आपण मुगाची डाळ मोजली त्याच वाटीने एक वाटी पाणी घातलं, पण लागेल तसं ह्यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवत अशा पद्धतीने बॅटर करून घ्यायचंय. तर इथं तुम्हाला दिसत असेल हे बॅटर करून घेतलं. बॅटरची कन्सिस्टन्सी तर तुम्हाला नंतर सांगणारच आहे, पण बॅटर आपलं कसं बारीक झालं पाहिजे, बॅटर आपलं ज्या पद्धतीने डोश्याचं पीठ आपण करतो त्याच पद्धतीने बारीक आपल्याला करून घ्यायचं आहे. इथं पाहू शकताय मस्त असं हे आपलं बॅटर तयार झालं. सध्यासाठी बाजूला ठेवायचं आहे.
आता आपल्याला काकडी किसून घ्यायची आहे, पण तत्पूर्वी काकडीचं दोन्ही साईडचं देठ काढलं, स्वच्छ अशी धुवून घेतली आणि काकडी कडू तर नाही ना ते सुद्धा चेक केलं आणि नंतरच खिसायला घेतली. तुम्हाला इथं जर का काकडी वापरायची नसेल तर सरळ ह्यामध्ये तुमच्या आवडीची कोणतीही भाजी किसून वापरू शकता. जर का ह्यामध्ये मुलांच्या न आवडत्या भाज्या अशा पद्धतीने किसून घातल्या तर त्यांच्या नकळत त्यांच्या पोटात त्यांची न आवडती भाजी जाऊ शकते. चला तर तुमच्याशी बोलता बोलता माझी काकडी ही किसून झाली. ह्यामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य घालायचं आहे, तर त्यामध्ये पाऊण वाटी ज्वारीचं पीठ घालायचं आहे. फक्त आधी हे मी चाळून घेतलं होतं. त्याचबरोबर भरपूर सारी कोथिंबीर घातली आहे. चवीपुरतं मीठही घालायचं आहे. पाव चमचा हिंगही घालायचा. आता ह्यामध्ये जे आपण मुगाच्या डाळीचं बॅटर करून घेतलं होतं ते सगळंच यामध्ये घालायचं आणि आधी पाणी न घालता चांगलंच एकजीव करून घ्यायचं. आधीच जर का आपण पाणी वाढवलं तर मिश्रण आपलं पातळ होऊ शकतं, त्यामुळे लागेल तसं आधी एकजीव करायचं आणि नंतर पाणी घालायचं. इथं पाहू शकताय मस्त असं पीठ आणि काकडी मुगाच्या डाळीचं मिश्रण एकजीव चांगलं असं झालं, पण हे बरंचसं घट्ट आहे, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यातच एक ग्लास पाणी घालून चांगलं असं ते विसळवून घेतलं आणि ते पाणी ह्या बॅटरमध्ये मिक्स करायचं. आता मात्र पाण्याची गरज मला पडली नाही. मिश्रणाची कन्सिस्टन्सी कशी असली पाहिजे ते तुम्हाला मी नंतर दाखवते, पण तत्पूर्वी हे चांगलं असं एकजीव करून घेते. तर पाण्याचं प्रमाण सांगायचं झालं तर एकूण मला दोन ग्लास पाणी लागलं, पण मुगाच्या डाळीवरती आणि ज्वारीच्या पिठावरती अवलंबून असतं. त्याचबरोबर काकडीला किती पाणी सुटतं त्यावरती सुद्धा बरंचसं अवलंबून असतं. त्यामुळे मी तुम्हाला पाण्याचं प्रमाण न सांगता बॅटरची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची ते सांगते. तर पाणी घातल्यावरती मस्त असं मिक्स केलं आणि अशा पद्धतीने डोशाचं कसं आपलं बॅटर असतं त्याच पद्धतीने ठेवायचं आहे. हे पीठ आपल्याला भिजवत वगैरे ठेवायचं नाही आहे, लगेच धिरडे बनवायला घ्यायचे. तर त्यासाठी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवला. पॅन चांगला कडकडीत गरम झाल्यावर एक चमचा तेल पॅनवरती अशा पद्धतीने पसरवून घ्यायचे. लोखंडी पॅन किंवा तव्यावरती धिरडं बनवायला गेलं की बऱ्याच जणांचं ते तव्याला चिटकतं, तर असं होऊ नये म्हणून काय करायचं, तवा आधी तर हाय फ्लेमवरती गरम करायचा आणि तवा चांगला गरम झाला की पहिले दोन ते तीन धिरडे बनवताना तेलाचा थोडासा वापर जास्त करायचा, त्यामुळे पहिलं सुद्धा धिरडं मस्त असं इथं आपलं न तव्याला चिटकता तयार होतं. इथं पाहू शकताय तेल तव्याला लावल्यावर चांगला असा इथं आपला तवा गरम झाला. तयार बॅटर एकदा मिक्स करून घ्यायचं आणि पॅनवरती अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं. आता ह्यावरती झाकण न ठेवता असंच आपल्याला साईड थोड्याशा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर खालच्या साईडने दोन ते तीन मिनटं मंद आचेवरती मी भाजून घेतलं. वरच्या साईडने सुद्धा मस्त असा लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे धिरडं आपण पॅनवरती ज्यावेळेस घातलं होतं त्याच्या आधी एक चमचा तेल पॅनला लावून घेतलं होतं, पण तुम्हाला साईडला दिसत असेल त्यातलं बरंचसं तेल शिल्लक आहे. ह्यावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल मस्त कमी तेलात हे आपलं धिरडं तयार होतं. दोन ते तीन मिनटं खालच्या साईडने सुद्धा मस्त असं भाजून झालं. रंग तर काय सुरेख आलाय, तुम्हाला तर दिसतच असेल. लगेचच काढून घ्यायचं. आणखी एक धिरडं बनवून दाखवते. तर मगाचं तेल बरंचसं शिल्लक आहे, त्यामुळे फक्त अर्धा चमचा तेल पॅनवरती पसरवायचं आणि आधीच्याच प्रमाणे हे सुद्धा धिरडं बनवून घ्यायचं. बऱ्याच वेळेस नाश्त्याला पोहे उपमा खाऊन कंटाळा येतो, वेगळं असं काय ट्राय करावं, तेही पौष्टिक असणारं, इनो सोडा देखील नको वापरायला, असा प्रश्न तुम्हालाही पडत असेल तर हे धिरडे एकदा घरी नक्कीच ट्राय करा. मुगाच्या डाळीपासून बनवले तर वेगळं काही सांगण्याची गरज नाहीये, इतकं हे पौष्टिक आहेत. मुलांच्या डब्याला सुद्धा तुम्ही हे देऊ शकता. तर वाट कशाची पाहताय, आजच हे घरी ट्राय करा. कसं वाटलं कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईबही नक्कीच करा. धन्यवाद.